विलास पुजारी, अ, पोलीस निरीक्षक, पाथर्डी पोलीस स्टेशन. आज दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की चेकेवाडी, तालुका पाथर्डी येथील इसम नामे भीमराज दत्तू चेके याच्या राहते घरात व शेतामध्ये अ, गांजाची झाडं आहेत व राहते घरात अ, तयार गांजा आहे, अशी माहिती मिळाल्यावरून आम्ही लागली सदर माहिती माननीय A D P O so Shevgaon अ, यांना कळवून अ, माननीय तहसीलदार सो अ, यांना कळवून अ, दोन शासकीय पंच यांच्यासह आम्ही चेकेवाडी येथे गेलो आणि तेथे दोन पंचासमक्ष अ, भीमराज दत्तू चेके यांच्या राहते घरातून चौऱ्याण्णव अ, हजार आठशे रुपये किमतीचा तीन किलो नऊशे पन्नास किलोग्रॅम वजनाचा तयार गांजा व शेतामधून पंच्याण्णव हजार सातशे साठ रुपये किमतीचे सहा किलो आठशे चाळीस किलोग्रॅम वजनाचे लहान मोठी आठ झाडे असा एकूण एक ला लाख नव्वद हजार पाचशे साठ रुपयाचा गांजा जप्त केला. या कारवाईमध्ये माननीय पोलीस अधीक्षक सौ अ, व अप्पर पोलीस अधीक्षक सौ अ, कल्लू गुरमे साहेब आणि माननीय ए डी पी ओ सौ सुनील पाटील साहेब यांचे मार्गदर्शन लाभले. धन्यवाद.
इथं लय मोठे मोठे झाडं वाढली.